yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात शुक्रवार दिनांक 12 september रोजी सायंकाळी 4 वाजता माजी खासदार उन्मेश पाटील यांनी शेतकरी व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यामध्ये केळी उत्पादक शेतकऱ्यांना केळीला योग्य भाव मिळत नाही, केळी विमामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाला असून या सर्व प्रकरणात राज्य सरकार गप्प आहे. तेव्हा राज्य सरकारला जागे करण्याकरिता जळगावात आयोजित भव्य शेतकरी जन आक्रोश मोर्चात शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन केले. ही बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. जळगाव येथे येत्या 17 september रोजी आमदार बच्चू कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चात सहभागी होण्याकरिता केळी उत्पादक शेतकऱ्यांना आवाहन करण्यासाठी yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात शुक्रवारी माजी खासदार उन्मेश पाटील हे आले होते. त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले आणि जन आक्रोश मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन केले. या बैठकीमध्ये माजी आमदार रमेशदादा चौधरी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गुलाबराव वाघ, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष shekhar सोपान पाटील, शिवसेना उबाठा शहर प्रमुख जगदीश कवडीवाले, sakali चे सरपंच दीपक पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र pawar गटाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, सारंग बेहडे, भगतसिंग पाटीलसह मोठ्या संख्येत केळी उत्पादक शेतकरी सहभागी व उपस्थित होते. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
आयोजित बैठकीला उपस्थित आदरणीय दादा, बैठकीला केवळ एका मेसेजवर आणि व्हॉट्सअपच्या आणि निरोपावर आपण आलेले सर्व सन्मान्य शेतकरी, त्यामध्ये सर्व पक्षातले, वेगवेगळ्या संघटनेतले, संघर्ष समितीतले, वेगवेगळ्या विचाराने काम करणारे, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर असणारे सगळे तरुण शेतकरी दिसत आहेत मला या ठिकाणी. हे हाडाचे शेतकरी दिसत आहेत, पत्रकार बांधव या ठिकाणी आहेत, वेगवेगळ्या संस्थांचे प्रतिनिधी आहेत. माझ्यासोबत आलेल्या गुलाबरावजी वाघ, शेतकरी संघटनेचे संदीपजी पाटील, या कार्यक्रमाला ज्यांचा उल्लेख केला मगाशी, भगतसिंग बाबाजींपासून, कृष्णाजी महाराजांपासून तर योगेशजी वाणी, अर्जुन पाटील सर, अशोक बारी, माझे मित्र सारंग बेडे, ओंकार राणे, शरदजी कोळे, मंदारजी, अजून सगळ्यांचा नाव उल्लेख केला पाहिजे, कारण की एक एक व्यक्ती हाडाचा शेतकरी आणि त्याचे एक वेगळं वैशिष्ट्य शेती आणि मातीची नाळ जुळल्याने राहिलेलं आहे. आणि इथं बघतोय चेहरे मी की सगळेजण गांभीर्याने खरोखर प्रामाणिकपणे काही मागे निघेल का या भावनेने आलेले आहे. आणि म्हणून आज या बैठकीला मूळ मुद्द्यावर मी त्या ठिकाणी जातो की सगळ्यात महत्वाचं काय होतंय, शेतकरी येत नाही येत नाही म्हणून ओरड केले जाते, पण मला असं वाटतं की शेतकऱ्याचा पण दोष त्यामध्ये नाहीये. केवळ निवडणूक किंवा राजकारण किंवा कुठेतरी स्वार्थ साधायच्या वेळेस भावनिक आवाहन केलं जातं आणि ते संपलं का पाठपुरावा होत नाही, कधीच नेला जात नाही. आणि मग शेतकऱ्याला असं वाटतं की कुठेतरी फक्त गर्दीसाठी, मतांसाठी फक्त आमचा वापर होतो आणि मग काही खरं नाही, सगळे सारखेच आहे, एका माळ्याचे मणी, आणि म्हणून शेतकरी हताश झालाय, निराश झालाय किंवा त्याला अपेक्षा राहिली नाही. पण मला आपल्याला सगळ्यांना अंतकरणापासून आवाहन करायचंय की आपण अनुभवलंय गेल्या 10-12 वर्षाच्या राजकारणामध्ये मी शेतकरी पुत्र, शेतकरी मित्र, एक कार्यकर्ता, शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं मला चांगलं आठवतं, केळीच्या संदर्भामध्ये जेव्हा मी अभ्यास करायला लागलो, जे जे प्रश्न माझ्या लक्षामध्ये येत होते त्या त्या प्रश्नाला मी उकल देण्याचा प्रयत्न करत होतो. अगदी छोटा विषय तुम्हाला सांगेल, ज्यावेळेस मी भोकर, भादली या परिसरात फिरत होतो, मी बघितलं केळीचं खोड हललं आणि तो पीक विम्याचा तो आला होता तो एजंट, तुम्ही जसं म्हटलं तो दहावी नापास, त्याला काही कळायचं नाही, तुम्हाला हे घेतले जाणार नाही, ते पाणी नाही, काही नुकसान दिसत नाही, हिरवगार दिसतंय वा खोड आणि याला नुकसान भरपाई दिली जाणार नाही. मी तिथून राहुरीच्या कृषी विज्ञान केंद्राचं जे आपलं हे आहे विद्यापीठाचं सेंटर, त्यांच्याशी बोललो. ते म्हटले साहेब याच्यावर आम्ही सगळं कळवतो. मी त्यांना म्हटलं साहेब जर खोड हलवताय दादा, जर तुमचे मुळं जर लूज झाले, अन्न निर्मिती जर तिथून होत असती, ती अन्न निर्मितीच थांबली, 8 दिवसांनी पानं हिरवे होतील, उत्पन्न कमी होईल, यील्ड कमी होईल. आज दिसतं हिरवं पण ते झाड गेलंय, ते पॅरलाइज झालेलं आहे ते. आणि जर तुम्ही नुकसान भरपाई देणार नसेल तर त्याला अर्थ काय? मी दादा भुसेंना भेटलो, त्यांना समजून सांगितलं, त्यांच्याकडे लेखी पत्र घेतलं, पीक विमा कंपनीला दिलं आणि आपण ते सगळ्या शेतकऱ्यांना पात्र करण्याचा प्रयत्न केला. 80-90% निकष बदलले आपले, निकष बदलले तर त्यामध्ये त्यांनी कमी तापमान, जास्त तापमान, पर्जन्यमापक यंत्र कुठे आहेत, किती आहेत, याचा डेटा प्रॉपर नव्हता. आपण महसूल आणि कृषी यांच्या बैठका घेतल्या, लोकेशन घेतले, लोकांमध्ये ते आपण व्हायरल केले, सगळ्या महसूल मंडळाला आणि कृषी मंडळाला सूचना केल्या, ते चेक केले तर 40% कृषी माप, म्हणजे आपण ज्याला पर्जन्यमापक म्हणतो यंत्र, हवामान यंत्र, कुठे झाडाखाली होते, कुठे खोलीच्या बाजूला होते, कुठे भिंतीच्या बाजूला होते. आणि मग जर झाडाखाली असलेले यंत्र ते तापमान नीट मोजेल का हो? जर ते भिंतीच्या बाजूला असलेले यंत्र ते कशा पद्धतीने ह्युमिडिटी आणि ते मॉइश्चर आणि तापमान मोजेल? आणि दुर्दैवाने डेटा चुकीचा येत होता आणि आम्हाला बेनिफिट मिळत नव्हता. आणि पीक विमा कंपनी त्या पद्धतीने तो डेटा घ्यायची आणि मग काम करायची. माझ्या लक्षात आलं, मी डेटा घ्यायला लागलो. मी काय करायला लागलो आता की त्या कंपनीकडनं मला डेटा द्या, कोणत्या सर्कलमध्ये किती तापमान कमी होतं, किती दिवस कमी होतं, किती दिवस जास्त होते. GR घेऊन बसायचो, याचा एवढा निकष आहे. एक 10 मित्र तयार केले ज्यांना आवड होती आणि ते अराजकीय नॉन पॉलिटिकल मित्र. आणि मग आम्ही अभ्यास करायला लागलो तर लक्षामध्ये आलं असं की पात्र मंडळ पण अपात्र सांगायचे, कोणी बघतच नाही, आमदार खासदारांना वेळ नाही, प्रशासनाला तर त्याच्यामध्ये काही लक्ष घालायचं गांभीर्य नाही. आणि दुर्दैवाने पीक विमा कंपनी फक्त प्रीमियम घ्यायला येते, मात्र न्याय देताना ते काही त्या पद्धतीने बघत नाही. आणि जे सजग असतात, जे जागे असतात, जे पाठपुरावा करतात त्यांना मिळायचा आणि बाकी ठिकाणी ते पूर्णपणे हक्क पात्र असताना आपण त्या ठिकाणी वंचित राहत होतो. आणि मग मात्र गेल्या 6 वर्षापासून मी ठरवलं की ज्या ज्या सर्कल मान्य असेल, मी फेसबुक मधून असेल, व्हॉट्सअप मधून असेल, प्रेस पेपरमधून असेल, मी डिक्लेअर करायला लागलो आणि मग पीक विमा कंपनीला थोडा धाक आला आणि मग त्या ठिकाणी रक्कम पण वाढायला लागली. मध्ये निकष बदले गेले बघा, निकष बदलवले. आपण सगळ्यांनी मिळून सर्व पक्षीय, सर्व संघटना, संघर्ष समिती सगळ्यांनी एकत्र आलोय, आपण दबाव आणला आणि त्यावेळेस ते निकष पूर्ववत झाले. पण दुर्दैवाने त्या वर्षाचा आपला सीझन गेलेला होता, पुढच्या वर्षी ते लागू झाले. आणि मला आठवतं भूतानी म्हणून सेक्रेटरी होते, मी त्यांना जेव्हा भेटायला गेलो आणि त्यांना मी जेव्हा हे वास्तव सांगितलं तर त्यांनी बैठक बोलवली आणि मग तो इंग्लिश मधला GR वाचला आणि मग इथे जळगावला आलो, इथे बैठक बोलवली. सरळ पालकमंत्री म्हटले ते केंद्राचं योजना आहे, ते म्हटले केंद्राचं आहे, ते आपण काही करू शकत नाही. आणि मग मी त्यांना फक्त म्हटलं, साहेब मी तुम्हाला तुमची परवानगी असेल तर थोडं सबमिशन करतो साहेब म्हटलं, म्हणजे अपमान पण नको वाटायला, नेत्यांना भीती पण नको वाटायला, जास्त शहाणा यावा. आणि मग त्यांना सांगितलं समजून, म्हटलं साहेब राज्याला पूर्ण अधिकार त्या GR मध्ये दिलेले आहेत, निकष आणि त्याच्या बाबी आणि त्यावर शेतकरी.